नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 3000 रुपये. तसेच नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, चंद्रपूर, अमरावती, हिंगोली या सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण्यासाठी घेऊन आलो आहे. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, टोमॅटो मार्केटचा डेली अपडेट रेट बघण्यासाठी किसान मित्र आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला पनवेल या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच इतर शहरातील महत्त्वाचे मार्केट रेट जाणून घेऊया. पनवेलमध्ये 730 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी बाजारभाव 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटल पनवेल या शहरामध्ये मिळाला आहे. नागपूरमध्ये 700 क्विंटलची आवक आलेली आहे. 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 1000 ते 1500 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट, 2358 क्विंटलची आवक आलेली आहे. 600 रुपये ते 1200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट आहे मुंबई मार्केट, 3210 क्विंटलची आवक आलेली आहे. 600 ते 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आपल्याला आजच्या मितीला टोमॅटोमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर गोटी 168 क्विंटलचा आवक आलेली आहे. 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव घोटी या शहरामध्ये सरासरी दर जो आहे 18 ते 20 रुपयाचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर संगमनेर, सर्वाधिक आवक आज संगमनेरमध्ये आहे. 3000 क्विंटल, 500 ते 1250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला, कोल्हापूर 1300, पाटण 1350, घोटी 2000, सातारा 1200, पुणे 1200, पुणे खडकी 1300, पुणे पिंपरी 1200, पुणे मोशी 1000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा नागपूर 1000, कामठी 1000, हिंगणा 1500, बारामती जवळची 1500, पनवेल 3000, मुंबई 1600, सोलापूर 1100, जळगाव 2000 रुपये प्रति क्विंटल वैशाली जातीची ही जमात आहे. तसेच नागपूर 1500 रुपये. हे होती महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता एक लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.